नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
इयत्ता दहावी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं नवा पॅटर्न राबवण्याचा निर्णय घेतलाय. प्रत्येक परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक आता दुसऱ्या शाळा महाविद्यालयामध्ये जाणार आहेत. पाच ते सात किलोमीटर अंतरावरील शाळांमधील शिक्षक विविध परीक्षा केंद्रांवर पर्यवेक्षक असतील. वेळप्रसंगी जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या शाळांमधील शिक्षकांचीही मदत घेतली जाणार आहे. पुणे बोर्डानं मागील वर्षी कॉपीमुक्त परीक्षेसाठी सरमिसळ पद्धतीचा अवलंब केला. त्यानुसार एका परीक्षा केंद्रावर पाच किलोमीटर अंतरावरील विविध शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी बसवले. मात्र परीक्षा केंद्रावरील बहुतेक पर्यवेक्षक त्याच शाळेतील असल्यानं कॉपी प्रकाराला पूर्णतः आळा बसला नसल्याचं दिसून आलं. शहरातील परीक्षा केंद्रावर पाच ते सात किलोमीटर अंतरावरील ग्रामीणमधील शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना यासाठी आता पर्यवेक्षक म्हणून नेमलं जाणार आहे. शिक्षकांना केंद्रांवर जाण्यासाठी फार वेळ लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल. वेळप्रसंगी महापालिका शाळांमधील शिक्षकांचीही मदत यासाठी घेतली जाणार आहे. जास्तीत जास्त शिक्षक अर्थातच पर्यवेक्षक विद्यार्थ्यांच्या फार ओळखीचे नसतील याची खबरदारी देखील यावेळी घेतली जाणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.